आपण क्वेश्चन वर सेक्शन ए आहे, section B, section C, section D. प्रत्येक सेक्शनला 30 30 मिनिट्स अलॉट केलेले आहेत. 30 मिनिट झाल्यानंतर आपण सेक्शन पुढच्या सेक्शनला जाल, त्याच्यानंतर आपण पुढच्या सेक्शनला जाणार. एकदा पुढच्या सेक्शनला गेल्यावर आपल्याला मागच्या सेक्शनला येता येणार नाही. आणि अशा पद्धतीने या सगळ्या टेस्ट जो आपला लेटेस्ट पॅटर्न आहे त्या पद्धतीने डिझाईन केलेल्या आहेत आणि आपल्याला एक्झामच्या वेळेस ज्या समस्या येऊ शकतात त्या आजच इथे सॉल्व्ह करताना आपल्याला येतील आणि त्यामुळे आपल्या ज्या होणाऱ्या चुका आहेत 4 नोव्हेंबर ते 12 नोव्हेंबरच्या मध्ये त्या आपल्याला टाळता येतील आणि ह्या चुका टाळल्यामुळे आपल्याला आपले मार्क हे वाढवण्यास मदत होईल. आणि प्रत्येक सिलेक्शन प्रोसिजर मध्ये एका मार्काचं महत्व एवढं आहे की आपण त्या एका मार्कामुळे कट ऑफच्या खाली किंवा कट ऑफच्या वर असू शकता. कट ऑफच्या खाली असणाऱ्याची संख्या, एक मार्क खाली असणाऱ्याची संख्या ही कट ऑफच्या वर असणाऱ्या संख्येपेक्षा जास्त असते. तर आपण या टेस्ट, मॉक टेस्ट ज्या आहेत त्या लेटेस्ट पॅटर्न नुसार, जसं धर्मदाय आयुक्तालयाच्या निरीक्षक असेल, स्टेनो असेल, लॉ असिस्टंट असेल किंवा लीगल असिस्टंट असेल यांच्यासाठी ज्या पद्धतीने एक्झाम पॅटर्न्स आहेत त्या पद्धतीने इथे टेस्ट बनवलेले आहेत. आपण या टेस्ट जरूर द्या आणि या टेस्ट दिल्यामुळे आपल्याला नेमकाच फायदा होणार आहे. 10 ते 20% आपले स्वाभाविक चुकीमुळे चुका होऊन मार्क जे जातात ते जाणार नाहीत आणि आपल्याला याचा नक्कीच फायदा होईल. हा जो पॅटर्न आहे किंवा हा जो प्रकार आहे एक्झामचा तो आपल्या ऍक्च्युअल परीक्षा जशी असते तशा पद्धतीने बनवलेला आहे. त्यामुळे आपण इथे या मॉक टेस्ट द्या आणि आपल्या मार्कांमध्ये वाढ करण्याचा प्रयत्न करा. आता ते आपण सगळे 4 सेक्शन सोडवल्यानंतर आपल्याला फिनिश बटनवर जायचं आणि फिनिश बटन केल्यानंतर आपल्याला आपला स्कोर वगैरे दिसणार आणि इतर किती लोकांनी दिले त्यांच्या कंपॅरिझन मध्ये आपला स्कोर कसा आहे हे आपल्याला इथे दिसत राहणार आहे. तर कोणतीही वेळ वाया न जाता आजच आपण exambabu.in या वेबसाईटला व्हिजिट करा आणि मॉक टेस्टला रजिस्टर करा आणि आपल्या मार्कांमध्ये वाढ करा. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतर लोकांपर्यंतही माहिती पोहोचवा, जेणेकरून जे धर्मदाय आयुक्तालय असेल, ठाणे महानगरपालिका असेल, पुणे महानगरपालिका असेल, नाशिक महानगरपालिका असेल किंवा GMC Solapur, Mumbai यांच्या परीक्षा देणारे असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जाऊ द्या आणि त्यांनाही याचा फायदा होऊ द्या. धन्यवाद.